तुम्हाला माहीत आहे का, आयुष्य खूप सुंदर आहे. या आयुष्यात, या जीवनात कोणी असा व्यक्ती नाही ज्याला दुःख नाही. प्रत्येकाला दुःख आहे, पण त्या दुःखातून योग्य मार्ग काढून जो आपलं आयुष्य सुंदर बनवतो तोच आयुष्य खरा जगतो. नाहीतर एखाद्या गोष्टीचा विचार करत बसल्यास आणि आपण त्यातून बाहेर पडण्यासाठी काहीच नाही केले तर आपलं पूर्ण आयुष्य बर्बाद होऊन जातं. तर असाच एक राजा होता, कृष्णदेवराय. त्याचा एक नोकर होता. त्याच्याकडे भरपूर सारे नोकर होते, पण एक नोकर त्याचा खास होता. तो त्याची सगळी कामं करत होता. सो जे काही त्याची महत्त्वाच्या वस्तू असायच्या त्या सांभाळायचं काम तो नोकर करायचा. एकदा खूपच मौल्यवान असा घडा असतो. तो राजा त्याला सांगतो की तो तळघरात नेऊन ठेव. तो घडा उचलून घेऊन जात असताना त्या नोकराचा पाय अडकतो आणि तो घडा खाली पडतो आणि तो घडा फुटतो. त्या घडा फुटल्यामुळे घड्याचे भरपूर तुकडे होतात आणि आवाजही तसा मोठा होतो. आवाज मोठा झाल्याबरोबर सगळे सेनापती, पंतप्रधान, राजा सगळे धावत महालात येऊन पोचतात. तर त्याने तो फुटलेला घडा बघून सगळ्यांचा रागराग होतो. राजा तर अक्षरशः संतापतो, कारण तो घडा खूपच मौल्यवान असतो. ते पाहून राजा त्या नोकराला शिक्षा देतो. शिक्षा तर काय, तर चक्क फाशीची शिक्षा. तो नोकर ओरडून ओरडून सांगत होता की माझी चूक नाही आहे, माझा पाय मुरगळला आणि मी पडलो आणि त्याच्यामुळे घडा फुटला. पण राजा ते ऐकून घेतच नव्हता. त्याला रात्री तुरुंगात ठेवण्यात आलं आणि सकाळी त्याला फाशी देणार येणार होती. तो नोकर कोठडीत जोरजोरात रडत होता. एका दुसऱ्या नोकराने ही बातमी तेनालीरामला जाऊन सांगितली. तेनालीरामने या नोकराची मदत करावी म्हणून तो त्या कोठडीत आला आणि तेनालीरामने त्या नोकराच्या कानात काहीतरी सांगितले आणि त्याला सांगितले, जर तू हे असं केलंस तरच तुझा जीव वाचेल, नाहीतर उद्या सकाळी राजा तुला फाशी देईल. नोकराने विचार केला, जर मी तेनालीरामचं नाही ऐकलं तर राजा मला फाशी देतील आणि त्याचं ऐकलं तर कदाचित माझा जीव वाचू शकतो. म्हणून तो शांत होतो, रडायचाही शांत होतो आणि शांतपणे झोपून जातो. सकाळी उठल्यावर राजा त्या नोकराकडे येतो आणि त्याला शेवटची इच्छा विचारतो. शेवटची इच्छा विचारल्यावर तो नोकर सांगतो की मला महालात असणारे सगळे घडे पाहायचे आहेत. तेव्हा राजा हे पाहून आश्चर्यचकित होतो की याला शेवटची इच्छा विचारली तर त्याने चक्क घडे पाहायचे आहेत असे सांगितले. मग राजा आदेश देतो की महालात जेवढे सगळे घडे आहेत ते घेऊन या. सगळे घडे सगळे नोकर आणून त्या नोकराच्या समोर ठेवतात. नोकर उठतो आणि ते घडे सगळे एकामागोमाग एक सगळे फोडू लागतो. सगळे घडे फोडल्यावर तो राजासमोर हात जोडून उभा राहतो. राजा त्याला राजा संतापाने लाल लाल होतो आणि त्याला ओरडतो, अरे तुला मी एक घडा फोडल्यावर फाशीची शिक्षा दिली, यातून काही शिकण्यापेक्षा तू माझे सगळेच घडे फोडून घातले.
त्यावर तो नोकर म्हणाला, राजा मला माफ करा, मी तुमचा फक्त एक घडा फोडला तर तुम्ही मला फाशीची शिक्षा दिली. मी म्हणून हे सर्व घडे फोडून टाकले, कारण असाच एखादा घडा दुसऱ्या नोकराच्या हातातून फुटला असता तर तुम्ही त्यालाही फाशीची शिक्षा दिली असती आणि तो बिचारा आपल्या जीवापासून दूर झाला असता. त्याचा परिवार एकटं पडलं असतं, त्याची मुलं अनाथ झाली असती. म्हणून मी हे सगळे घडे फोडून टाकले, तुम्ही मलाच फाशी द्या. नोकराचे हे बोलणे ऐकून राजाला मनस्ताप होतो. त्याला आपली चूक कळते आणि तो नोकराला माफ करून देतो. म्हणून आपल्यावर समजा एखादी कठीण परिस्थिती आली तर रडारड करत बसण्यापेक्षा त्यातून कसा मार्ग काढावा त्यावर विचार करावा. एखाद्या संकटात पडल्यानंतर आपण त्या संकटातून बाहेर कसे पडावे त्याचा दरवाजा शोधावा. कारण जेव्हा देव आपल्यासाठी एखादे संकट देतो, दुःख देतो, तेव्हा आपले जे सगळे दरवाजे बंद झालेले असतील ना, तर देव आपल्यासाठी एखादा दरवाजा किंवा एखादी छोटी खिडकी उघडतो, त्यातून आपण बाहेर पडू शकतो. व्हिडिओ म्हणून दुःख कवटाळून बसण्यापेक्षा दुःख बाजूला करून सुखाच्या वाटेकडे वाटचाल करा. यश तुमचं आहे. आज जरी लोक तुम्हाला कमीपणा देत असतील तरी उद्या प्रत्येकजण तुमच्यासोबत उभं राहण्यासाठी आतुर असेल. प्रत्येकजण तुमच्याशी असलेली ओळख इतरांना सांगत बसेल. म्हणून जगा आणि जगू द्या आणि आनंदी राहा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत हसा आणि हसत राहा. धन्यवाद.